मंडळी, लवकरच रानूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणी गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथे काल नराधम कमलसिंग करतारसिंग सिकलीकर राहणार सोडापा सोरापाडा वय तीस याने एक आठ वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केला. सदर बालिका सायंकाळी चार वाजेपासून घरातून बेपत्ता होती. तिच्यावर रात्री आठच्या सुमारास बलात्कार करून बालिकेच्या तोंडात कागदाचा गोळा कोंबून तोंड बांधून आरोपीने हत्या उघड झाल्याने अक्कलकुवा परिसरात तणाव निर्माण झाला होता. संतप्त नागरिकांनी अक्कलकुवा पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करीत आपला रोष व्यक्त केला. अक्कलकुवा येथील पीडित बालिकेची आई वडील उत्तर प्रदेशाचे असून सुमारे सात वर्षापासून मजुरीसाठी अक्कलकुवा येथे वास्तव्यास होते. पीडिताचे पालक जादूनाथ रामसिंग कुशावह यांनी घटनेची फिर्याद अक्कलकुवा पोलीस स्टेशनला दिली. त्यानुसार आरोपी कमलसिंग सिकलीकर याच्यावर भादवी कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर, तीनशे त्रेसष्ट, दोनशे एक व लैंगिक अत्याचारापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार व सहा अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपासून घटनास्थळापासून शेकडो संतप्त नागरिकांनी तहसील कार्यालयावर धडक निषेध मोर्चा काढून मोर्चेकऱ्यांनी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी ठाण मानला होता. त्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी म्हणून अक्कलकुवा तालुका बंदचे आवाहन सर्वपक्षीय नेत्यांनी केले आहे. आठ वर्षीय अमानवी अत्याचार करणाऱ्या आरोपीला विरोधात तीव्र लोकभावना लक्षात घेऊन पोलिसांनी त्याला शहादा येथे हलवले आहे. एकूणच घटनेच्या निषेधार्थ अक्कलकुवावासी रस्त्यावर उतरलेले आहेत. Majha Khandesh News साठी जीवन महाजन, नंदुरबार.
संध्याकाळी साडेसात वाजता जे घटना झाली ते घटना निंदनीय आहे. या हरामखोराने जे कृत्य केलं आहे त्याला फाशीची सजा व्हायला पाहिजे म्हणून सर्व पक्षीय अक्कलकुवा तालुकाचे सर्व पक्षीय जमा इथे जमा होऊन आम्ही पूर्ण अक्कलकुवा तालुकाचे जे निषेध म्हणून आम्ही सर्व गोळा झाले. उद्या सकाळी सर्व अक्कलकुवा बंद राहणार आहे. त्या ज्या कृत्य केलं आहे त्याला फाशीची सजा व्हाय व्हायला पाहिजे.